नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जर घरात मिळतात हे एकवीस संकेत तर तुमच्या कुलदेवतेचा वास तुमच्या घरात आहे. जेव्हा आपण कोणतीही साधना, पारायण, जप तप करतो त्यावेळी आपल्या शरीराच्या आजूबाजूला देव दैविक वलय चक्र तयार होते. याला दैविक सुरक्षा कवच असेही म्हणतात. आपल्या आजूबाजूला दैविक शक्तीचा वावर आहे हे कसे ओळखावे? एक, ज्यावेळी आपण देवासमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातली ज्योत वरच्या दिशेने सरळ रेषेत म्हणजे डावी उजवीकडे न हलता सरळ रेषेत वाढत जात असेल तर समजून जावे की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला वावरते आहे. दोन, ज्यावेळी आपण गोमुखीतून रुद्राक्ष माळेचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरात व नसानसात रोमांच होत असेल, सुखद अनुभूती होत असेल तर समजावे की दैविक शक्ती तुमच्या जवळपास आहे. तीन, दर गुरुवारी श्री स्वामी महाराजांच्या मठात दर्शनासाठी गेले असता तेथून घरी आल्यावर काहीतरी शुभ संकेत भेटतात. चार, शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यावर आपल्या मनातले वाईट विचार, क्रोध, भय, चिंता ही नाहीशी होते व मनाला सुखद असा अनुभव होतो व मन पूर्णतः हलके होते. पाच, ज्यावेळी आपण देवासमोर एकांतात ध्यान करत असतो, एकांत म्हणजे इतर कोणीही नाही, फक्त देव आणि आपण, त्यावेळी अचानक हलका सुगंधाचा वास येतो. त्यावेळी समजून जावे की देव आपल्याला भेटावयास आले आहेत व तो अदृश्य अवस्थेत आहेत. यामध्ये जो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्याला चाफ्याच्या फुलांचा, स्वामी महाराजांचे ध्यान करतो त्यावेळी बुकळूंच्या फुलांचा, शिवशंकर यांचे ध्यान करते वेळी पारिजातकांच्या फुलांचा, भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांपैकी कोणाचेही ध्यान करत असाल तर चंदनाचा वास येतो. देवीची उपासना करताना मोगरा किंवा मालीच्या फुलांचा वास येतो. सहा, शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करतेवेळी किंवा जल अर्पण करतेवेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा दैविक अनुभव आहे. सात, ज्या स्त्रिया घरामध्ये देवीचा घट ठेवतात व त्यांची मनोभावी पूजा करतात त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेल्या सुवासीन बाईंचे दर्शन होते आणि ती त्या स्त्रीला योग्य ते मार्ग दाखवते. आठ, जे गुरु दत्तगुरूंची भक्ती करतात किंवा गुरुचरित्राचे पारायण करतात ते जेव्हा रात्री डाव्या कुशीवर झोपले असता त्यांना दैविक शक्तीचे संकेत प्राप्त होतात. यामध्ये काहींना स्वप्नामध्ये देवांची अनुभूतीही होते. नऊ, ज्या स्वप्नामध्ये ढोपरापर्यंत धोती, एका हातात कमंडलू, कपाळावर भस्म, पायात पादुका, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घातलेला वृद्ध व्यक्ती दिसला असेल त्याने समजून जावे की तो देव आहे व तो तुम्हाला दर्शन देत आहे, अथवा तुमच्या पूर्वजन्मी किंवा त्याहून आधीच्या जन्मी ते तुमचे गुरु असतील असे समजावे.
दहा. ज्यांना स्वप्नामध्ये जुन्या घरचे देव म्हणजेच मूळ देव दिसतात त्यांनी समजून जावे की तुम्हाला मूळ देव हाक देत आहेत. अकरा. ज्या घरामध्ये मूळ देव असतो त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत सुद्धा थंड गारवा जाणवतो. तसेच ज्या घराची जमिनीवर पाय ठेवले असता थंडपणा जाणवतो व त्या घरात प्रवेश करतात प्रसन्नता, शांतता जाणवते, अशा घरात दैवी तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते. बारा. लहान बाळ ज्यावेळी हसत खेळत काही इशारा करत असेल तर समजून जावे की येथे दैवी शक्ती वावरत आहे. कारण लहान बाळाला कोणती तरी प्रतिकृती जाणवत असते, पण ती समजून घेणे त्याच्या विचारांच्या पलीकडची असते. तेरा. शिर्डी, गाणगापूर, नृसिंहवाडी, अक्कलकोट, शेगाव यासारख्या तीर्थक्षेत्री गेल्यावर प्रवासात काही अडचणी आल्यास त्यात अचानक मदतीसाठी कोणीतरी व्यक्ती नक्कीच धावून येतो व मार्गही मोकळा होतो. काहींना याची अनुभूतीही असेलच. चौदा. घरातल्या व्यक्तीला अंगात ताप आला असल्यास व ताप उतरत नसल्यास गाणगापूरचे भस्म, खंडोबाचा भंडारा म्हणजे हळद, ज्योतिबाचा भंडारा म्हणजे लाल गुलाल, काळूबाईचा अंगारा, महादेवांचे भस्म यापैकी काहीही आजारी माणसाच्या अंगाला हात पायाला लावले असता अंगातील ताप म्हणजेच उष्णता शरीराबाहेर टाकली जाते व मोठ्या प्रमाणात घाम सुटतो. त्यामुळे आजारी व्यक्तीला आराम मिळतो व लवकर बरा होतो. यामधून देवाचे खरे सत्व कळते. पंधरा. आजही देवाला काही ठिकाणी कौल लावले जातात. काही मंदिरात देवाच्या दोन भुवयांच्या वरच्या बाजूला तांदळाचा किंवा गव्हाचा डावा व उजवा असे दोन गोटे लावले जातात व देवासमोर विचारणाही केली जाते. जर का सकारात्मक असेल तर उजवा आणि नकारात्मक असेल तर डावा गोटा पडतो. काही ठिकाणी फुलांचाही वापर होतो. हा प्रकार कोकणात प्रामुख्याने पाहावयास मिळतो. यामध्ये देवाचे खरे तत्व दिसून येते. अनेकांना याचे चांगलेच अनुभव आले आहेत. सोळा. जे दुर्गा सप्तशतीचे पठण करतात अथवा दर मंगळवारी सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचतात अशा देवी भक्तांना स्वप्नात हिरवे साडी घातलेल्या स्त्रिया, पण त्यांचे मुख दिसत नाही व शरीरही दिसत नाही, कान, नाक, डोळे काहीच दिसत नाही, म्हणजेच तेथे असूनही अदृश्य अवस्थेत त्यांच्या गळ्यात मोठे चकाक चकाकते मंगळसूत्र, केसात अंबाडा, त्यावर वेणी व कपाळावर लाल भस्म किंवा लाल कुंकवाचा गोलाकार लेप अशा नऊ ते दहा स्त्रियांचे दर्शन होते. या स्त्रिया मोठ्या चौरंग्या सारख्या पाटावर बसलेल्या असतात.
काहींच्या मते यांना देवीच्या बाया असेही म्हणतात. अठरा. रस्त्यावरून किंवा आडवाटेवरून चालताना अचानक लक्क प्रकाश डोळ्यासमोर येतो व आपण आपले डोळे दोन्हीही हाताने झाकून घेतो व नंतर हळूच डोळे उघडून पाहतो तर लक्क प्रकाश गायब झालेला दिसतो. त्यावेळी आपण मनात विचार करतो, हे काय असावे? हा सुद्धा देवी अनुभूतीचाच प्रकार असतो. एकोणीस. जे कुलदेवीची वर्षातून एकदा सुद्धा ओटी भरत नाही अशा घरातील स्त्रीला कोणीतरी बाहेरून तिची ओळखीची सुवासीन स्त्री तिला अचानक भेटावयास येते व चालता बोलता अचानक तिच्या तोंडून कुलदेवीची ओटी भर असे सांगते. त्यावेळी ती कुलदेवी त्या स्त्रीच्या मुखातून बोलत आहे असे समजावे. वीस. जी व्यक्ती संकटाच्या पेचात सापडली आहे व आज तरी आपले काम होईल का किंवा ऑफिसमध्ये आज आपल्याला साहेबांची ओरड पडेल या भीतीपोटी घरातून बाहेर पडावे की नाही अशा भयभीत झालेल्या व्यक्तीने गळ्यात वैजयंती माळ धारण करून कामासाठी बाहेर पडले असता त्यांच्या सर्व अडचणी शिथिल होऊन सर्व कामे सुरळीत पार पडतात व हळूहळू मन हलकेही होत जाते. ही सुद्धा देवाचीच कृपा असते. एकवीस. ज्या घरातील व्यक्ती आजारपणामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर त्यांच्या घरातल्यांच्या गळ्याखाली अन्नाचा एक घासही उतरत नसेल किंवा रात्री त्यांना उद्या काय रिपोर्ट येईल, डॉक्टर काय सांगेल याची भीती सतावत असते व झोपही लागत नसते. अशावेळी देवांच्या समोर नारळ ठेवून गाऱ्हाणे घातले असता काहींना याचा चांगला सकारात्मक अनुभवही आलेला आहे. देवांचे सत्व आजही या कलियुगात आहे. देव हा उघड्या उघड्या यांनी कधीही दिसत नाही व दिसणारही नाही. तो फक्त मी आहे, तुझ्या आजूबाजूलाच आहे याची चाहूल देतो. म्हणून देवावर श्रद्धा ठेवा. तुम्हालाही अशा प्रकारे देवी शक्तीचा अनुभव एकदा तरी नक्कीच होईल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.